नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दुसऱ्या टप्प्यातले पद्म पुरस्कार प्रदान. राज्यातल्या सहा मान्यवरांचा समावेश. अतिवृष्टीमुळे प्रभावित शेतकऱ्यांना राष्ट्रीय आपत्ती निवारण प्राधिकरणाच्या निकषानुसार नुकसान भरपाई. आयकर विवरणपत्र भरण्याला 15 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. आणि मराठवाड्यात बहुतांश भागात अतिवृष्टीनं नुकसान. पुढील 2 दिवसांसाठी हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी. आता सविस्तर बातम्या. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज एक दिवसाच्या दौऱ्यावर येणार आहेत. उपराष्ट्रपती मुंबई इथल्या आंतरराष्ट्रीय लोकसंख्या विज्ञान संस्थेच्या 65व्या आणि 66व्या दीक्षांत सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल राष्ट्रपती भवनात दुसऱ्या टप्प्यातले पद्म पुरस्कार प्रदान केले. यात राज्यातील सहा मान्यवरांचा समावेश होता. माजी मुख्यमंत्री दिवंगत मनोहर जोशी यांना लोककार्यासाठी मरणोत्तर पद्मभूषण सन्मान प्रदान करण्यात आला. तर डॉक्टर विलास डांगरे, शास्त्रीय गायिका अश्विनी भिडे, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, सुलेखनकार अच्युत पालव यांना पद्मश्री सन्मानाने गौरवण्यात आलं. कालच्या कार्यक्रमात 68 मान्यवरांना पद्मसन्मान प्रदान करण्यात आले. राज्यात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांना राष्ट्रीय आपत्ती निवारण प्राधिकरणाच्या निकषानुसार नुकसान भरपाई देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत माहिती दिली. ते म्हणाले,
महाराष्ट्रातल्या पिकाचं जे नुकसान झालं आहे, घर पडलेले आहेत, मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालं आहे, या सर्व नुकसानग्रस्तांना, शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या जे काही मदतीचे नॉर्म्स आहे आणि राज्याचे जे मदतीचे नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे तातडीने माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेशित केलं आहे सर्व कलेक्टर आणि सर्व विभागाला की हे नुकसान भरपाई तातडीने द्यावी.
शेतजमिनीच्या वाटणीपत्राच्या दस्तासाठी लागणारी नोंदणी फी माफ करण्याचा निर्णय देखील यावेळी घेण्यात आला. जालना आणि इचलकरंजी महानगरपालिकांना वस्तू आणि सेवा कर भरपाई अनुदान देण्यास या बैठकीत मान्यता देण्यात आली. यानुसार जालना महानगरपालिकेला 5 वर्षात 392 कोटी तर इचलकरंजी मनपाला 657 कोटी रुपये मिळणार आहेत. राज्यातल्या न्यायिक अधिकाऱ्यांसाठी टंकलेखकाची पदं निर्माण करण्याला, Forest Development Corporation of Maharashtra लिमिटेडमध्ये 1351 पदांच्या सुधारित आकृतीबंधाला, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीच्या सुधारित धोरणाला देखील राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली.
मुंबईत काल माधवबाग मंदिराचा 150वा वर्धापन दिन सोहळा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत पार पडला. देशात इंग्रजांचं राज्य असताना धार्मिक कार्य करून देशाची सेवा करण्याचं कार्य 150 वर्ष चालवणं सोपं नाही, असं ते यावेळी म्हणाले. या संस्थेत वेद, उपनिषदं आणि गीतेचा अभ्यास करण्याचं कार्य करण्याबरोबरच आरोग्य सेवा पुरवण्याचं कार्य व्हावं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना या मंदिरात सेवाभाव जपला जात असून गोसेवा असो किंवा समाजसेवा, माधवबागने नेहमीच पुढाकार घेतला असल्याचं सांगितलं. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं आयकर विवरणपत्र भरण्याला मुदतवाढ दिली आहे. आता करदात्यांना ही विवरणपत्र येत्या 15 सप्टेंबरपर्यंत भरता येतील. अधिसूचित प्राप्तिकर विवरणपत्रात करण्यात आलेल्या व्यापक बदलांमुळे आणि कर निर्धारण वर्ष 2025-26 साठी प्रणाली सज्जता आणि ITR युटिलिटीजच्या अंमलबजावणीसाठी लागणारा वेळ लक्षात घेता CBDTनं विवरणपत्र दाखल करण्याची तारीख वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याच्या सांस्कृतिक विभागानं यावर्षीपासून सुरू केलेला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अनादी मी अनंत मी या गीताला प्रदान करण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी सावरकर यांचे नातू रणजित सावरकर यांनी हा पुरस्कार स्वीकारला. 2 लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
महाबीज सोयाबीन वाण, महाबीज किमया. मजबूत झाड, झुपकेदार शेंगा, दणदणीत उत्पादन. प्रगतीची माया, महाबीज किमया. महाबीज सोयाबीन वाण, महाबीज किमया. मजबूत झाड, झुपकेदार शेंगा, दणदणीत उत्पादन. प्रगतीची माया, महाबीज किमया.
मराठवाड्यात काल अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. जालना शहरासह जिल्ह्यातल्या बहुतांश भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. घनसावंगी आणि अंबड तालुक्यात पावसाचा जोर अधिक होता. त्यामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. जिल्ह्यात काही ठिकाणी झाडांवर वीज कोसळण्याच्या घटनाही घडल्या. बीड जिल्ह्यातल्या 6 मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. बहुतांश नदी नाल्यांना पूर आला आहे. काल दुपारीही जिल्ह्यात अनेक भागात जोरदार पाऊस झाला. नांदेड जिल्ह्यातल्या हातगाव तालुक्यात वरवट इथं काल झालेल्या मुसळधार पावसात एक महिला आणि 2 मुलींचा नाल्याच्या पुरात वाहून गेल्यामुळे मृत्यू झाल्याची घटना घडली. लातूर शहर आणि जिल्ह्याच्या बहुतांश भागातही काल मुसळधार पाऊस झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. पुढील 2 दिवस मराठवाड्यात वादळी वारा, मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता मुंबईच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं वर्तवली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.
दरम्यान सरकारनं अतिवृष्टीनं बाधित शेतकऱ्यांना एकरी 20,000 रुपयांची मदत तातडीनं द्यावी अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. ते काल मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. केंद्रीय गृहमंत्री महाराष्ट्रात असूनही या संकटावर काही बोलले नाहीत अशी टीका त्यांनी केली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सध्याच्या पावसामुळे पेरण्या करण्याची घाई न करता मान्सूनच्या एक दोन मोठ्या पावसांपर्यंत थांबावं असं आवाहन छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे. ते म्हणाले,
सद्यस्थितीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये पाऊस चांगला झालेला आहे, म्हणून शेतकरी बांधव काही ठिकाणी पेरणीची घाई करत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, हवामान तज्ज्ञांशी चर्चा झालेली आहे. हा जो पाऊस आहे हा मान्सूनचा पाऊस नाही आहे आणि त्यामुळं आता जर आपण पेरणीची घाई केली तर नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात आपल्याला काही शंका असेल किंवा आपल्याला काही मार्गदर्शन हवे असेल तर आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी किंवा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाशी आपण संपर्क साधावा आणि शंकेचं निरसन करूनच आपण आपली पावलं उचलावीत.
भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूरमध्ये मिळवलेल्या विजयाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसंच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी नांदेडमध्ये आज शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं जय जवान जय किसान तिरंगा महारॅली काढण्यात येणार आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह पक्षाचे अन्य पदाधिकारी सहभागी होणार असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. ऑपरेशन सिंदूरबद्दल बोलताना नांदेडचे निवृत्त कर्नल प्रकाश कस्तुरे यांनी भारतीय सैन्य दलाबद्दल गौरवोद्गार काढले.
मी ऑनररी कॅप्टन प्रकाश कस्तुरे. पहलगाम एरियामध्ये मी 2 वर्ष राहिलेला आहे. ऑपरेशन सिंदूर मध्ये भारतीय सैनिकांनी हे दाखवून दिले की भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे आणि भारतीय सेना जगातली नंबर 1 सेना आहे, जे कुठल्याही संकटाला सामना करण्यासाठी सक्षम आहे.
छत्रपती संभाजीनगरचे निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर आणि महसूल सहाय्यक दिलीप त्रिभुवन यांना 5 लाख रुपये लाच स्वीकारल्याप्रकरणी काल अटक करण्यात आली. तक्रारदाराची वर्ग 2ची जमीन वर्ग 1 मध्ये करण्यासाठी त्यांनी 18 लाख रुपये लाच मागितली होती. त्यापैकी 5 लाख रुपये स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून ही कारवाई केली. यापूर्वीही या अधिकाऱ्यांनी तक्रारदाराकडून सदर जमिनीबाबत 23 लाख रुपये लाच घेतल्याचं पोलिसांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. धाराशिव जिल्ह्यात येत्या 19 जुलैला एकाच दिवशी 50 लाख वृक्षांची लागवड करण्याचं नियोजन असून वृक्ष लागवडीशी संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या वेळेत पार पाडाव्यात असे निर्देश जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी दिले. या संदर्भात झालेल्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. 6 महिन्यांनंतर या वृक्ष लागवड मोहिमेचा आढावा घेण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं.
देशभरात येत्या 29 मे पासून सुरू होणारं विकसित कृषी संकल्प अभियान महाराष्ट्रातल्या प्रत्येक कृषी विज्ञान केंद्रामधून राबवण्यात येणार आहे. धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर इथल्या कृषी विज्ञान केंद्राकडून राबवण्यात येणाऱ्या या अभियानाचा शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा असं आवाहन या केंद्राचे प्रमुख डॉक्टर सचिन सूर्यवंशी यांनी केलं आहे. हिंगोली जिल्ह्यातही 90 गावांमध्ये या अभियानाच्या माध्यमातून किसान रथ फिरवून शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान, विविध पिकांच्या सुधारित जाती, नवीन कृषी अवजारं यासह अन्य कृषीविषयक माहिती दिली जाणार आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज एक दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दुसऱ्या टप्प्यातले पद्म पुरस्कार प्रदान. राज्यातल्या 6 मान्यवरांचा समावेश. अतिवृष्टीमुळे प्रभावित शेतकऱ्यांना राष्ट्रीय आपत्ती निवारण प्राधिकरणाच्या निकषानुसार नुकसान भरपाई. आयकर विवरणपत्र भरण्याला 15 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. आणि मराठवाड्यात बहुतांश भागात अतिवृष्टीनं नुकसान. पुढील 2 दिवसांसाठी हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.